नमस्कार विद्यार्थ्यांनो, तर व्हिडिओ सुरू करण्याआधी एक सूचना आहे. तर आजच्या आर्टिकलमधील जे काही महत्त्वाचे आणि अवघड शब्द असतील तर ते लाल कलरनी म्हणजेच रेड कलरनी हायलाईट केले आहेत. तर असे आर्टिकलमध्ये वीस ते पंचवीस शब्द खूप अवघड आहेत आणि ते हायलाईट केले आहेत. तर अशा शब्दांचे अर्थ, त्यांचे समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द, त्याचबरोबर या शब्दाचं एक उदाहरण आणि त्या उदाहरणाचा मराठीमध्ये अर्थ, अशा सगळ्याची एक आपण पी डी एफ तयार केली आहे आणि ती पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक आपल्याला भेटून जाईल, तिथून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि ही जी आजच्या अवघड शब्दाची पी डी एफ आहे ती तुम्ही डाउनलोड करू शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल समजायला फायदा होईल. चला तर आर्टिकलची आता सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण द हिंदूमध्ये आलेल्या आजच्या एका एडिटोरियल बद्दल चर्चा करणार आहोत. तर हे एडिटोरियल काय आहे हे आपण सविस्तररित्या जाणून घेऊया आणि पूर्ण एडिटोरियलचा मराठीमध्ये काय अर्थ असेल जाणून घेऊया, जेणेकरून हे एडिटोरियल मधील आर्टिकल व्यवस्थित होईल. तर या आर्टिकलचे नाव आहे Hold the Centre on the road ahead for Bangladesh. तर सुरुवातीला आपण जाणून घेऊया की हे आर्टिकल कशाबद्दल आहे. तर हे आर्टिकल जे आहे ते बांगलादेशचं जे राजकारण आहे आणि बांगलादेशच्या इतिहासाचा आणि आजच्या राजकारणाचा कशा प्रकारे संबंध आहे आणि या राजकारणाचा बांगलादेशच्या भवितव्यावर काय परिणाम होऊ शकतो याच्याबद्दल या आर्टिकलमध्ये चर्चा केली आहे. तर आपण पूर्ण आर्टिकल वाचल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी समजून येईल की या आर्टिकलमध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत. तर आर्टिकलचं नाव आहे Hold the Centre on the road ahead for Bangladesh. Hold म्हणजे एखादी गोष्ट थांबवून ठेवणे किंवा टिकवून ठेवणे. होल्ड the centre म्हणजे सेंटर म्हणजे मध्यभाग. होल्ड the centre म्हणजे एखाद्या गोष्टीचा मध्यभाग थांबवून ठेवणे किंवा टिकवून ठेवणे. On the road ahead for Bangladesh म्हणजे रोड अहेड म्हणजे पुढचा मार्ग, अहेड म्हणजे पुढे असणे. तर याचा अर्थ असा होतो की बांगलादेशचे जे पुढची वाटचाल आहे, इथून पुढची राजकारणामधील किंवा देशाच्या वाटचालीमध्ये ती कशा प्रकारे असणार आहे. Bangladesh needs a leader who can keep extremist at bay. Needs म्हणजे आवश्यकता असणे, लीडर म्हणजे नेता, कीप म्हणजे ठेवणे, एक्स्ट्रीमिस्ट म्हणजे एखाद्या दिशेने टोकाचा विचारसरणी असणारी व्यक्ती, ॲट बे म्हणजे एका कडेला किंवा एका दिशेला. तर या वाक्याचा असा अर्थ होतो की बांगलादेश या देशाला सध्या असा एक नेता हवा आहे जो की टोकाच्या विचारसरणी असणाऱ्या गटांना सध्या बांगलादेशच्या राजकारणापासून दूर ठेवेल, म्हणजे की बांगलादेशची एक प्रकारे प्रगती होईल. आता आपण आर्टिकलची सुरुवात करूया. The death of Khaleda Zia, Bangladesh first women prime minister on December thirty closes the most consequential chapter in South Asian country's turbulent political history. Death म्हणजे मृत्यू, प्राईम मिनिस्टर म्हणजे पंतप्रधान, क्लोजेस म्हणजे बंद झाली किंवा संपली, कॉन्सिक्वेन्शियल म्हणजे एखादी महत्वाची घटना ज्याचे की खूप परिणाम होऊ शकतात, चॅप्टर म्हणजे तो धडा किंवा मग तो एक पिरियड किंवा पर्व, साऊथ एशियन कंट्री म्हणजे दक्षिण आशियाई देश, टर्ब्युलंट म्हणजे अस्थिर आणि पॉलिटिकल हिस्ट्री म्हणजे देशाचा इतिहास. तर इथे असं दिलेलं आहे की बांगलादेश या देशाच्या ज्या पहिल्या पंतप्रधान होत्या खालिदा जिया यांचं काही दिवसांपूर्वी निधन झालं होतं. तर यांच्या निधनाने बांगलादेश, जो की दक्षिण आशियामधला एक महत्त्वाचा देश आहे, या देशाच्या अस्थिर राजकारणामधील एक महत्त्वाचा टप्पा संपलेला आहे किंवा संपुष्टात आलेला आहे. पुढची लाईन पाहूया. Zia who entered politics after her husband General Ziaur Rahman was assassinated in nineteen eighty one played a pivotal role in ending military dictatorship in nineteen ninety. तर आपण आता यातील अवघड शब्दांचे अर्थ पाहून घेऊया. एंटर्ड पॉलिटिक्स म्हणजे राजकारणामध्ये प्रवेश करणे. असासिनेशन म्हणजे हत्या. जेव्हा एखाद्या मोठ्या व्यक्तीची हत्या होते तेव्हा त्याला असासिनेशन असं म्हणतात. पिवोटल रोल म्हणजे महत्वाची भूमिका. डिक्टेटरशिप म्हणजे हुकुमशाही. या वाक्याचा पूर्ण अर्थ पाहूया. तर वर पाहिलं त्या पंतप्रधान खालिदा जिया यांनी बांगलादेशच्या राजकारणामध्ये प्रवेश केला. तर तो कधी केला तर त्यांचे पती जियाउर रहमान यांची जेव्हा हत्या करण्यात आली एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये. तर या राजकारणामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचा बांगलादेशच्या राजकारणामध्ये खूप महत्वाचा वाटा होता त्या देशामधील लष्करी हुकुमशाही संपवण्यासाठी एकोणीसशे नव्वदच्या काळातील, असे या वाक्यामध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. She initially joined hands with Awami League leader Sheikh Hasina in the struggle to restore democracy. Initially म्हणजे सुरुवातीला, जॉईन हँड्स म्हणजे हात मिळवणी करणे किंवा मग एकत्र येणे. आवामी लीडर हे एका पक्षाचं नाव आहे बांगलादेशमधल्या, तर त्या पक्षाच्या प्रमुख शेख हसीना या होत्या. स्ट्रगल म्हणजे संघर्ष, रिस्टोर डेमोक्रेसी म्हणजे लोकशाही परत आणणे. तर इथे असं दिलं आहे की या ज्या जिया होत्या त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला शेख हसीना यांच्या आवामी लीग या पक्षासोबत हातमिळवणी केली होती, जेणेकरून त्या देशामधील लोकशाही जी आहे ती लोकशाही एक प्रकारे परत स्थापन करता येईल किंवा मग लोकशाही परत व्यवस्थितरित्या प्रस्थापित करता येईल. But their subsequent feud, the Battle of Begums, came to define Bangladesh politics for decades. Subsequent म्हणजे त्यानंतरचा, फ्यूड म्हणजे संघर्ष, डिफाईन म्हणजे ठरवणे, डिकेड्स म्हणजे एक दशक किंवा दहा वर्षाचा काळ. तर इथे असं दिलं आहे की जेव्हा जिया या शेख हसीना यांच्यासोबत आवामी लीग या पक्षासोबत एकत्र आल्या बांगलादेशच्या राजकारणामध्ये, या एकत्रीकरणाचा काळ जास्त दिवस नाही टिकला आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला. इथे नाव दिलं आहे बॅटल ऑफ बेगम्स म्हणजे बेगमांचा संघर्ष. तर यामुळे काय झालं तर अनेक दशकांपर्यंत बांगलादेशच्या राजकारणाची ओळख या दोन व्यक्तिमत्वांवरूनच ठरायला लागली असं दिलं आहे. With Zia's passing and Miss Hasina deposed in an uprising in twenty twenty four. Passing म्हणजे मृत्युमुखी पडणे, डिपोज्ड म्हणजे सत्तेमधून काढून टाकणे. तर इथे असं दिलं आहे की आता जिया यांच्या मृत्यूनंतर आणि शेख हसीना यांना त्यांच्या पदावरून काढून टाकल्यानंतर अपरायझिंग म्हणजे उठाव किंवा बंड करणे. तर दोन हजार चोवीसला एक मोठा उठाव झाला होता, तेव्हा शेख हसीना यांना त्यांच्या पदावरून काढून टाकण्यात आलं होतं आणि ते सध्या भारतामध्ये आहेत असं दिलं आहे पुढच्या लाईनमध्ये. And now in exile in India. Exile म्हणजे निर्वासित असणे किंवा मग त्या देशाच्या संरक्षणामध्ये असणे.
Bangladesh is poised for a generational shift as it prepares to hold elections on February twelve twenty twenty six. आता पुढच्या पंतप्रधान पदासाठी बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला निवडणुका होणार आहेत. तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बांगलादेशमध्ये एक पिढीगत गोष्टी आहेत, त्यांच्या उंबरठ्यावर बांगलादेश असणार आहे, असे या वाक्यामध्ये दिलं आहे. पुढची लाईन पाहूया. But this transition is unfolding amid chaos and uncertainty. Chaos म्हणजे गोंधळ आणि अनसर्टनिटी म्हणजे अनिश्चितता. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की ही जी सध्याची परिस्थिती आहे ज्याच्यामध्ये की एका महत्वाच्या व्यक्तिमत्वाचा मृत्यू झाला आहे आणि दुसऱ्या व्यक्तिमत्वाला देशाबाहेर काढला आहे, तर यामुळे जे देशाचं वातावरण आहे त्याच्यामध्ये एक प्रकारचा गोंधळ आणि अनिश्चितता निर्माण झाली आहे. Tarique Rahman, Zia's sixty years old son and the acting chairman of Bangladesh Nationalist Party, returned after over seventeen years of self imposed exile. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं आहे की तारिक रेहमान हे जे आहेत ते आता मृत्युमुखी जिया यांचा साठ वर्षाचा मुलगा आहे आणि ते बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजेच बी एन पी या पक्षाचे चेअरमन म्हणजे कार्यकारी अध्यक्ष सुद्धा आहेत आणि ते या पदावर जवळजवळ सतरा वर्षाने परत आलेले आहेत आणि गेले सतरा वर्ष ते सेल्फ इम्पोज्ड एक्झाईल म्हणजे एक्झाईल म्हणजे हद्दपार किंवा त्या देशामधून बाहेर असणे. तर इथे असं दिलं आहे की सतरा वर्षानंतर ते त्या देशामध्ये परत आले आहेत आणि त्यांनी बी एन पी या पक्षाचा कारभार घेतला आहे. His immediate task is to unify the party's fractious factions and articulate an inclusive vision for the electorate. तर इथे असं दिलं आहे की तारिक रेहमान यांचा आता पक्षाचा कारभार परत हातात घेतल्यानंतर महत्वाचं काम काय असणार आहे, त्यांच्या पक्षामधील जी गटबाजी आहे, फ्रॅक्शियस फॅक्शन्स म्हणजे पक्षामधील गटबाजी संपवण्याचं महत्वाचं काम असणार आहे त्यांचं. आणि त्याचबरोबर जे मतदार आहेत त्यांच्यासाठी सर्वसमावेशक दृष्टी देशामध्ये मांडणे, इन्क्लुझिव्ह विजन म्हणजे सर्वसमावेशक दृष्टी मांडणे, हे त्यांच्यासाठी आता एक महत्वाचं ध्येय असणार आहे. पुढची लाईन पाहूया. In a massive rally in Dhaka, he avoided the language of vendetta and stressed unity and inclusivity. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं आहे की तारिक रेहमान यांनी काही दिवसांपूर्वी एक रॅली म्हणजे एक भव्य सभा घेतली होती ढाका, जी की बांगलादेशची राजधानी आहे तिथे, आणि त्यांनी कोणत्या प्रकारची भाषा टाळली होती तर ती म्हणजे वेंडेटा म्हणजे सूड भावनेची भाषा त्यांनी टाळली होती. आणि कोणकोणत्या मुद्द्यावर जास्त भर दिला होता तर इन्क्लुझिव्हिटी म्हणजे सर्वसमावेशकता. पुढची लाईन पाहूया. But the B N P's violent past and Bangladesh present instability cast a doubt on prospects of any swift turnaround in country's fortunes. Violent past म्हणजे हिंसक भूतकाळ, इन्स्टॅबिलिटी म्हणजे अस्थिरता, टर्नअराउंड म्हणजे सकारात्मक बदल. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की हा जो बी एन पी या पक्षाचा जो भूतकाळ होता तो तेवढा चांगला होता, म्हणजे हा पक्ष जेव्हा राजकारणामध्ये बऱ्यापैकी अस्तित्वात होता तेव्हा त्यांचा बऱ्याच प्रमाणामध्ये एक हिंसक भूतकाळ होता आणि त्यांनी अस्थिर परिस्थितीवर कशा प्रकारे सकारात्मक वातावरण निर्मिती होईल याबद्दल एक प्रकारची शंका या वाक्यामध्ये निर्माण केली आहे. पुढची लाईन पाहूया. The interim government led by Muhammad Yunus has struggled to restore stability. Interim government म्हणजे तात्पुरते सरकार. तर इथे असं दिलं आहे की सध्या जे तात्पुरतं सरकार तयार झालं आहे मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली, तर या सरकारला खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक स्थिर सरकार स्थापन करण्यामध्ये संघर्ष करावा लागत आहे. Mobs continue to rule the streets, evidenced by recent lynching of a Hindu youth and arson attacks on two newspaper offices. Lynching म्हणजे हत्या करणे आणि आर्सन अटॅक म्हणजे जाळपोळ असणारे वातावरण निर्माण करून केलेला हल्ला. तर इथे असं दिलेलं आहे की जी परिस्थिती आहे ती बऱ्याच प्रमाणामध्ये सध्या चांगली नाहीये, कारण जी जनता जी आहे ती रस्त्यावर उतरलेली आहे आणि त्यांनी बऱ्याच प्रमाणामध्ये जे गंभीर वातावरण आहे ते तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्याची काही उदाहरणं दिली आहेत, ती म्हणजे नुकतीच झालेली एका हिंदू युवकाची हत्या आणि त्याचबरोबर एका वृत्तपत्र म्हणजेच न्यूजपेपरच्या कार्यालयावर झालेली जी जाळपोळ होती त्यावरून सध्याचं जे वातावरण आहे त्या भागातील ते एक प्रकारे गंभीर आहे असं सांगितलेलं आहे. पुढची लाईन पाहूया. Local reports also suggest that operatives of a banned Jamaatul Mujahideen Bangladesh may be becoming active again, highlighting security risk. तर इथे असं दिलं आहे की काही लोकल रिपोर्ट म्हणजे जे स्थानिक अहवाल आहेत त्यांच्यानुसार एक संस्था जमातुल मुजाहिदीन ही जी संस्था होती ती संस्था बंद झाली होती, तर ती आता परत सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये परत एकदा जे सुरक्षा धोके आहेत ते वाढू शकतात असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Mister Yunus has also banned Awami League, one of the country's two largest parties. तर इथे असं दिलं आहे हे जे युनुस आहेत त्यांनी आवामी लीग या पक्षावर बंदी घातली आहे आणि हा पक्ष बांगलादेशमधील सर्वात मोठ्या दोन पक्षामध्ये एक येतो असं या सांगितलेलं आहे. आणि या पक्षाला बंदी घातल्यामुळे काय काय परिणाम होऊ शकतात ते पुढच्या लाईनमध्ये दिलेले आहे. From political activity this renders the legitimacy of election deeply contentious. तर इथे असं दिलं आहे की या आवामी लीग या पक्षाला बंदी घातल्यामुळे जे पॉलिटिकल ऍक्टिव्हिटी म्हणजे ज्या राजकीय कृती आहेत म्हणजेच निवडणुका आणि राजकारण हे कशा प्रकारे व्यवस्थित होईल हा एक मोठा आणि वादग्रस्त प्रश्न असणार आहे असं सांगितलं आहे. कंटेन्शियस म्हणजे वादग्रस्त. पुढची लाईन पाहूया. The B N P is the other major force but its leaders and operatives have been accused of extortion rackets and political violence. तर इथे असं दिलं आहे की बी एन पी पक्षामधील त्यांच्या नेत्यांवर आणि कार्यकर्त्यांवर बरेच आरोप केले आहेत. तर ते कोणकोणते आरोप आहेत तर एक्स्टॉर्शन म्हणजे खंडणी आणि पॉलिटिकल व्हायलन्स म्हणजे राजकीय हिंसा. पुढची लाईन पाहूया. The National Citizen Party which emerged from twenty twenty four students uprising promising a break with traditional politics has an electoral alliance with Islamist Jamaat Islami. तर इथे असं दिलं आहे की दोन हजार चोवीसला जे विद्यार्थ्यांचं आंदोलन झालं होतं तर त्या आंदोलनामधून एक नवीन पक्ष तयार झाला किंवा मग वाढला, त्याचं नाव असं सांगितलं आहे की नॅशनल सिटीजन्स पार्टी. तर या पक्षाने जे जुनं राजकारण होतं किंवा आपण त्याला पारंपरिक राजकारण म्हणतो, त्या पारंपरिक राजकारणापासून एक वेगळ्या प्रकारचा मार्ग घेण्याचे किंवा मग दृष्टिकोन दाखवण्याचा आश्वासन दिलं आहे. जमाते इस्लामी या पक्षासोबत त्यांनी युती केली आणि राजकारणामध्ये प्रवेश केला असं सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. If the Jamaat which sided with genocidal Pakistani military in nineteen seventy one emerges as a major political player or the power broker after the elections, it would mark a seismic shift with uncertain implications for Bangladesh secular constitutional order. तर इथे असं दिलं आहे की हा जो पक्ष आहे जमात, तर हा पक्ष जर निवडणुकीनंतर एक प्रमुख पक्ष किंवा राजकीय शक्ती म्हणून तयार झाला किंवा एक सत्तेचा प्रमुख केंद्रबिंदू ठरला तर मोठ्या प्रमाणावर राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे बांगलादेशचं जे धर्मनिरपेक्ष घटनात्मक परिस्थिती आहे किंवा घटनात्मक व्यवस्था आहे तिच्यावर पुन्हा एकदा अनिश्चिततेचे वातावरण निर्माण होऊ शकते असं सांगितलं आहे. कारण हा जो पक्ष आहे तो एकोणीसशे एकाहत्तरला जो जेनोसाइड म्हणजे नरसंहार झाला होता त्याच्यामध्ये या पक्षाचा महत्वाचा वाटा होता असं सांगितलं आहे. तर हा पक्ष जर सत्तेवर आला तर बांगलादेश हा जो एक प्रकारे धर्मनिरपेक्ष देश आहे त्याच्या व्यवस्थेवर अनेक वाईट परिणाम किंवा अनिश्चित परिणाम होऊ शकतात असं सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. What Bangladesh needs is a leader who can break the cycles of chaos, rebuild political trust, restore law and order and keep fundamentalist at bay. तर या वाक्यामध्ये सध्या बांगलादेश राजकारण आहे किंवा बांगलादेश हा जो देश आहे त्या देशाला काय केलं पाहिजे असं सांगितलं आहे. तर बांगलादेशला सध्याच्या परिस्थितीला एक असा नेता हवा आहे जो की सध्याचं जे अराजकतेचं किंवा जे वाईट वातावरण आहे ते संपवण्याचा प्रयत्न करेल, त्याचबरोबर जनतेचा विश्वास जिंकण्याचा आणि कायदा आणि सुव्यवस्था परत प्रस्थापित करण्यामध्ये मदत करेल आणि जे देशामधील एक मूलतत्ववादी गट आहेत त्यांना प्रकारे देशाच्या राजकारणापासून वेगळं ठेवेल असा एक नेता सध्या बांगलादेशला आवश्यक आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The responsibility for rebuilding the centre of Bangladesh political spectrum rest largely with Tarique Rahman and the B N P. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं आहे की बांगलादेशमधील जे सध्याचे राजकारण आहे त्या राजकारणामध्ये एक प्रकारचा मध्यम मार्ग पुन्हा निर्माण करण्याची जी महत्वाची जबाबदारी आहे ती बऱ्याच प्रमाणावर हे जे तारिक रहमान आहेत आणि त्यांचा जो बी एन पी पक्ष आहे त्यांच्यावरच सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे. पॉलिटिकल स्पेक्ट्रम म्हणजे राजकीय मध्यम मार्ग. पुढचं वाक्य पाहूया. Whether he can shoulder this burden effectively will shape country's near future. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की जर तारिक रहमान ही जी जबाबदारी त्यांच्यावर आता टाकली जाईल ती प्रभावीपणे जर ते पेलू शकले तरच बांगलादेश या देशाचं पुढचं भविष्य चांगलं ठरणार आहे किंवा बांगलादेशची जी पूर्ण भविष्य आहे ते या गोष्टीवरच अवलंबून असणार आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. तर या आर्टिकलमध्ये आपण बांगलादेशचे जे सध्याचं राजकारण आहे आणि त्या राजकारणातील जे भविष्य होऊ शकतं किंवा जे भविष्यातील परिस्थिती होऊ शकते त्याबद्दल चर्चा केली आहे आणि बांगलादेशच्या राजकारणामध्ये सध्या कोणकोणते नेते सक्रिय आहेत याबद्दल आपण या आर्टिकलमधून माहिती घेतली आणि पूर्ण आर्टिकल मराठीमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.